नमस्कार, तात्या माझा नाव, कोकणातला मालवण ह्यो माझो गाव. तर आज नवीन ब्लॉग घेऊन येतो, म्हणजे आम्ही चाललो अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनात. तर अ, अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर ह्यो आमचा दरवर्षी जो गुरुपौर्णिमेचा प्रोग्राम असतो. आम्ही दरवर्षी गुरुपौर्णिमेक अक्कलकोटला जातो. तर ह्या वर्षी म्हटला ब्लॉग करूया. तर मी तुमच्यासाठी घेऊन येलं देवदर्शन. बघित राहा आणि शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ नक्की आवडतो तुमका आणि स्वामींचं दर्शन पण होतं ना.
ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. सुख करता दुःख हरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर तुझे गुणाची, जय जय देव जय देव. मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. नित्यानंद तनु नित्यानंद तनु स्वामी बाई ओवाळी वाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देहा भाव अहंकार, देहा भाव अहंकार तुला दिला. आनंदाने भावे कर्पूर आरती केली, स्वामींना आरती केली. अचिंत्य भाव, अचिंत्य भावाचा काय अर्पिली. वाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देहा भाव अहंकार, देहा भाव अहंकार तुला.
Battery full Zali Lara.
नमस्कार, मी तात्यांची बायको. हे आमचे हो म्हणजे तुमचे सगळ्यांचे तात्या, ही तात्यांची आई, या दोन मुली, ही त्रिशा. तर आम्ही आता
आणि आम्ही आता सगळे सहकुटुंब चाललो अक्कलकोटला आणि आमचो भाऊ पण अक्कलकोटला येतो आणि आमचे मित्रमंडळी पण पुढे असतील, तुमका आम्ही दाखवतो.
काय माहिती, बघितलं नाही. बघितलं नाही तेव्हा ना.
या आई, तू पहिल्यांदाच चाललं अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर?
हा. होय. अक्कलकोटला फक्त एकदा जाऊन येले, पंढरपूरला जाऊन येले, बाकी तुळजापूर नाही.
तुळजापूरला ना?
नाही.
तुळजापूरला जाऊ ना अजून?
नाही.
गाणगापूरला
नाही.
म्हणजे पहिल्यांदाच जात होतं.
होय.
आणि आता म्हणतात ना काहीतरी मुलांना आई वडिलांका नेवचा असता असा.
हो.
आता आमका वडिलांका तर काय नेऊक गावला नाही, कारण आम्ही लहान असतानाच वडील आमचे आमका सोडून गेले. तर आईक नेऊन आम्ही आमचा कर्तव्य करतो पूर्ण देवदर्शनचा. एवढो पाऊस पडलो हा, सगळा तुडुंब भरला बघा. या गड नदीक काय पूर इलो तो बघा, लोकांच्या परड्यांनी पाणी इला. पुढे सगळे गाडी अडकले आहेत. अरे बापरे, एक गाडी पाण्यात अडकली अशी वाटतं. बघूया चल.
ते थंयच लावून गेलो आणि ते बंद बंद झाला.
एवढा पाणी भरला फुल. अमोल, रिस्क नको घेऊया उगाच, कारण गाडी किती अर्धी आहे बघ पाण्याखाली. हो, आमचे अमोल आणि मित्र बघून येले पाणी किती आहे, म्हणजे गाडी जायत की नाही.
थंय कुर्ले गावतले मध्ये.
पण <laughs> काय सांगता, काय सांगतास?
ते मासे इले थंय कुर्ले गावले त्याच्यात तरी ते गाडी येते.
कुर्ले, ते कुर्ले गाव त्याले म्हणतात गाडी येतात. म्हणजे बघू गेलो गाडी येत कोलत काय नाही ते.
पाठी बघ पाणी जाऊ ना.
आता हैसून रिटर्न जाऊचो प्लॅनिंग चाललो. आता देवगड मार्गे जायचा म्हणतात.
दगड म्हणजे परत उलटा जाऊ काय?
अमोल काय म्हणता तू, काय म्हणणार तुमचा?
आता पाठी जाऊया आणि अशी देवगड मार्गे जाऊया.
देवगड मार्गे जाऊया. प्रशांत तुझा काय म्हणणार?
हो तसा.
देवगड मार्गे जाऊया ना? हैसून गेलो तर पेवत बाहेर येऊचा लागताला.
बाहेर पडाया.
तर आता आम्ही इलो मठ बुद्रुक, म्हणजे चारी साईड देवगडच्या रस्त्याक पण पाणी भरला आणि कणकवली आचरा कणकवली रस्त्याक पण पाणी भरलं, म्हणजे आचरा देवगड पण रस्त्याक पाणी भरला आणि आचरा कणकवली रस्त्याक पण. आता आम्ही मसून पळसमसून वर येऊन आता इकडे मठ बुद्रुक मार्गे कणकवलीत चाललो ह्या गावातसून. आम्ही आता थांबलो मंजुनाथमध्ये नाश्ता करू कणकवली. तर तुला काय मागणार तू खाणार? मसाला डोसा आणि तू मिक्स पुरी आणि मी उपीट. तर कणकवलीत मंजुनाथमध्ये आम्ही नाश्ता केलं पोटभर आणि आता फोंडा घाट मार्गे बाळूमामाच्या दर्शनात चाललो. बाळूमामाच्या दर्शनात जाऊन बाळूमामाचं दर्शन घेऊन मग आम्ही जेजुरीच्या साईड जातलो. दाखवतो तुमका आता मधीच घाट लागतलो फोंडा घाट, तो तुमका दाखवतो व्हिडिओ. तर आता आम्ही येलो फोंडा घाट, हयसून फोंडा घाट सुरू होता आणि हयसूनच बघा सौंदर्य काय आता फोंडा घाटाचा बघा. त्या धुक्यात लपलेलो तो फोंडा घाट एवढं भारी वाटता, जबरदस्त मजा येता बघूकच. आम्ही आता फोंडा घाटाच्या खाली थांबलो कारण आमची दुसरी गाडी आहे ती पोलिसांनी चेकिंगसाठी थांबवली नाही. आणि बारके बारकी लेक माझी झोपली आहे एकदम बेडरूममध्ये झोपली सारखी. आणि मोठा ह्या मोठा नाही, ही माझी बायला, ह्या मोठा पाटचा <laughs> त्या मजा करता बाहेर होताना. आणि हाऊस आमची तपश्चर्या करता मोबाईल घेऊन मधीच. <laughs> आता आम्ही फोंड्याच्या पायथ्याशी असो बरोबर. आणि पावसाळ्यात तसं बघू गेलो तर एक सेफ्टी घाट ह्योच असा, कारण इतर घाटात धोंडे वाळू पाणी सगळ्या रस्त्यावर येतात आणि फोंडा घाट ह्यो एक चालू असता. नव्याण्णव टक्के म्हणा हरकत नाही की फोंडा घाट चालू असता पावसात, बाकीचे घाट एक दोन दिवसासाठी बंद होतातच. चला तुमका आता घाट दाखवते परत पुढे. जान्हवी तुझा आवडतो विषय धुक्या, आणि धुक्या चालू झाला.
सगळ्याकडे बारीक बारीक धबधबे असतच. हा हा धबधबा अशा ह्याच्यात धाव गाव का ना हो? काय मंडळी, ह्याच्यात धाव गावला तर मजा येत ना.
भारी यार. व्हिडिओ मध्ये एवढा धुक्या दिसणार नाही तेवढा लाईव्ह दिसता. आणि पाऊस आलाय.
ह्याचा वाजा वाजा
पावसान हजेरी लावल्या ना.
आणि या धुक्यात पावसानं हजेरी लावल्या ना.
हा.
कॅमेऱ्यामध्ये तुमका खूप क्लिअर दिसता, पण रिअली क्लिअर काय दिसणार नाही पुढचा. फोंडा घाट समाप्त, हय फोंडा घाट संपलो. आणि आता आम्ही सिंधुदुर्ग हद्दी सोडली आणि कोल्हापूर हद्दी दिलं. आता आम्ही बाळूमामाच्या जवळपास इलो.
हॅलो. हो,
आता एक दहा पंधरा मिनिटात आम्ही बाळूमामाकडे पोचतलो.
आता आम्ही थोड्या बाळूमामा पोचलेलो.
आणि आता आम्ही आदमापुरात पोचलो आणि बाळूमामाचं मंदिर समोरच आहे. आता आम्ही बाळूमामा देवस्थान आदमापुरात इलेलो असो. आणि मंदिराच्या सभोवती बघा सगळं पाऊसच पाऊस आहे, पाणीच पाणी आहे सगळं. आणि बायको माझी नारळ अगरबत्ती आणून गेली आहे. तर तुला काय आलं? होय काय? आणि मॅडम येत आहेत नारळ अगरबत्ती घेऊन. भेटलो, चला आम्ही दर्शनाला जाऊया. पाय घट्ट लावा फक्त. चला या.
बाळूमामा देवस्थान आदमापूर. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. अवधूत चिंतन अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या मंदिराचं कळस आणि ही मागची बाजू. मला कसे दिले चुरमुरे? वीस रुपये. आणि मला ब्लँकेट कसं दिलास? पाच रुपये एक. माका दहा काढून ठेवा. हा मालक, कसा वाटला जेवण? वाढभर जेवलं वाटलं. जेवलास?
उभी राहतो मग उभे राहतो का?
तुमका फेमस करता युट्यूबला सगळ्यांना.
अरे बाप, हो, आम्ही जेवलो.
जेवलास?
इकडे काढ म्हणतात.
सगळ्यांका घेतलंय, काय काळजी करू नको.
नाही होता.
मालक जेवलास?
केरळवरून आले आहेत.
हे केरळ यांना मला म्हणलं तुम्हाला आता आम्ही बाळूमामाच्या थंय जेवलो हॉटेल त्रिवेणीमध्ये. मस्त जेवण होता, जेवलो. आणि आता आम्ही चाललो जेजुरीक खंडोबाचं दर्शन घेऊ. तर मध्ये मध्ये आम्ही व्हिडिओ करतलो, काय असा तर तुमका अपडेट देतलो, बघित राहा. आता आम्ही मुंबई पुणे हायवे लागलो. हायवे सुद्धा एवढं पाऊस हा, धोधो वत्ता नुसतो, मेलो जाणार ना या, लय हैराण केला ना. ही जी सगळी ब्रिज आहेत ती मेंटेनन्सला काढलेली आहेत पूर्ण.
वा, भर पावसात मात्र काम करतात हा. आणि ह्या काम आयुष्यभर टिकता यांचा असा काम हा. आणि यांका वेळच गावलो ना काम करू का रस्त्यांची. काय वातावरण झाला बघा एकदम. आणि आपला नैसर्गिक सौंदर्य पण बघा. आपण आता गेलो सातारा गेलो, पूर्ण सातारा. आपल्या सातारा एवढासा वाटतं, पण हयसून बघल्यानंतर कळता की त्या अवाढव्य असा खरा. तर आत्ता जवळजवळ साडेनऊ वाजले होत आणि आम्ही जेजुरीत पोचलो आणि रूम घेतलो. रूम मस्त भेटलो, एकदम स्वस्त आणि मस्त रूम भेटलो. तर ह्या आम्ही आता रूमात दिलो आणि आजचो दिवस आम्ही हयच एंड करतो आजचो ब्लॉग, कारण उद्याचो ब्लॉग आम्ही उद्या करतलो. आज आम्ही फक्त बाळूमामाचं दर्शन केलं आणि प्रवास करून जवळजवळ चारशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही जेजूर गेलो, दर्शन घेतलो आणि पुढे अक्कलकोटला रवाना होतलो. तर आजचो जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू अजिबात विसरा नको जर नवीन चॅनलला असाल तर. धन्यवाद.